सुबह सुबह ले शिव का नाम कर ले बंदे ये शुभ काम. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी जातोय जय जय स्वामी समर्थ या सिरियलच्या शूटिंगसाठी. तुम्ही म्हणत असाल की रोजच जातो, माझी रोजच कंटिन्युटी असते, त्यामुळे मी रोजच जातो सिरियलमध्ये. तर आज चला देऊया माधुरीताईला शुभेच्छा, कारण ही तसंच आहे, कारण की आज माधुरीताईच्या सिरियलला म्हणजे सुंदरी सिरियलचे आठशे भाग संपूर्ण झालेले आहेत. आणि सुंदरी ही सिरियल आहे सन मराठीवर. आणि सुंदरी सिरियलमध्ये माधुरीताईचं कॅरेक्टर आहे मंगल नावाचं, हिरोईनच्या आईचं हे कॅरेक्टर करते. तर तुला खूप खूप शुभेच्छा, कारण की तुमच्या सिरियलचे आठशे भाग पूर्ण झालेले आहेत.
Thank you so much.
<laughs> चला तर आता माधुरीताईने बनवलेला आहे नाश्ता, चहा चपाती, आणि आम्ही आता चहा चपाती खाणार. आणि मीही सेटवर जाणार स्वामींच्या, आणि तीही निघाले सेटवर सुंदरीच्या. चला तर भेटूया सेटवर. चहा चपाती खाऊन घेतो. तर गाईज मी फायनली सेटवर पोहोचलो. तर मी आता गेटच्या आतमध्ये जाणार आणि साडेआठची शिफ्ट आहे. कोणत्याही शूटिंगची बारा तासाची शिफ्ट असते. चला जाऊया आतमध्ये. श्री स्वामी समर्थ. तर मी रूममध्ये पोहोचलेलो आहे आणि माझे कॉस्ट्यूम घालून झालेले आहेत. तर मी आता फेटा बांधतोय आणि आता माझा फेटा बांधून झालेला आहे. तर गाईज खूप दिवसानंतर समीर पण आलाय आणि आता आम्ही चहा प्यायला निघालोय खाली. आणि खाली म्हणजे तुम्ही म्हणाल खाली कुठे निघाला, खाली म्हणजे आमच्या ह्या रूम वर आहेत, इकडे खाली अक्कलकोटमध्ये. चला तर गाईज इकडे सेक्सी चायवाले चाय बनवतात आणि गरम गरम चहा प्यायला आम्ही बसलेलो आहे. इकडे सुदेश दादा सगळं असं चोरून पितो खातो, त्याला वाटतं मांजरावानी डोळे झाकून पिलो म्हणजे कोणाला दिसणार नाही, पण हे सगळ्यांनाच दिसते. इकडे मॉन्टू बसलेला आहे. मॉन्टू काय करतोय? ए गरमागरम चाय. महाराज कुठे तर तुम्हाला बघितलंय मी.
हा आता बघणार आहे.
हो, दोन डाग इकडे पहिलेच असतात जन्मजात.
नाही नाही, याचं बोलायचं.
शेवटी का होईना आमचा चेहऱ्याचा रंग बदलला.
अरे आपला चेहराच का झाला इकडे बघ ना.
हे आहेत आर्ट डिरेक्शन डिपार्टमेंट मधील डबल लेडी. ह्यांचं काय चालू आहे बघूया. दादा काय चाललंय?
वॉलसाठी पॅटर्न आहेत दादा.
ओके, दिसला दिसला पेन्सिल.
याला वॉलवर लावून कलरची टचअप करायचे.
कलरची प्रिंट.
हो.
अरे वा, ते हातानं बनवले ना सगळं?
हो.
मस्त बनवले.
धन्यवाद.
सगळ्या सेटवर तयारी चालू आहे. नवीन लोकेशन बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. बघा काम चालू आहे दादांचं. वा वा वा, बुवा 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 बुवा.
कपडे
का सम्याचा ना बुवाचा गेटअप केलेला आहे. तर काहीतरी सीन असणार आहे, त्यामुळे त्याचा गेटअप केला आहे. राजूदादा त्याचा फोटो काढतायत, कारण की पुढे डिरेक्शन डिपार्टमेंटला अपडेट द्यावी लागते. कोणताही लुक केल्यानंतर तो पुढे जर लुक पाठवला आणि तो सिलेक्ट झाला तरच आपण शूट करू शकतोय. इकडे सगळ्यांचे मेकअप चालू आहे. तिकडे आहेत गया मॅडम, इकडे आहेत रमाकांत सर, म्हणजे सर्वांचे लाडके भुजंगा सर. इकडे भिंती असेल, झोपड्या असेल, कलर करायचं काम चालू आहे. आणि ही मशीन बघा, एक हँड पंप सारखी मशीन आहे. स्वामींच्या प्रकट दिनासाठी शूटसाठीची तयारी. आज आमच्या मठामध्ये म्हणजे जय जय स्वामी समर्थ सिरियलच्या मठामध्ये स्वामींच्या प्रकट दिनाची शूटिंग होती. त्यामुळे सगळे मठातील सेवेकरी असतील, बाळप्पा भाऊ असतील, भुजंगा भाऊ असतील, कानफाट्या भाऊ असतील, गया वहिनी, चारुलता, स्वामी आणि आम्ही सगळे गावकरी जमलेलो आहोत. आम्ही सगळे आनंदी होतो, कारण की आज स्वामींच्या प्रकट दिनाची शूटिंग होती. एक वेगळाच उत्साह होता आज सेटवर, कारण की तो आपण फील घेऊन सगळ्या गोष्टी करत असतो. आणि लवकरच तुम्हाला हा एपिसोड जय जय स्वामी समर्थ या सिरियलमध्ये कलर्स मराठीवर बघायलाच मिळेल.
नाही ना, तिकडे जायचं मालोजी.
तर गाईज, आपली जय जय स्वामी समर्थ ही सिरियल एक वेगळंच वळण घेत आहे. म्हणजे लवकरच या सिरियलमध्ये गुरुचरित्रांचा अध्याय सुरू होतोय, तर खूप इंटरेस्टिंग असणार आहे. मस्त वाटतंय.
काय पडलेली नाही. आज अक्कलकोटचा प्रगट दिन आहे, म्हणजे आज स्वामींचा प्रगट दिन आहे आणि त्याची ही सगळी तयारी आहे. सगळ्या अक्कलकोटवासी वेशीवर जाऊन थांबलेले आहेत. सांगितलं नाही.
स्वामींच्या स्वागतासाठी. तर आता स्वामींच्या मठामध्ये स्वामींची एंट्री असणार आहे, त्यामुळे सगळे आम्ही स्वागतासाठी उभे आहोत आणि आम्हाला डायरेक्टर सर पोझिशन सांगतायत. सीन खूप छान झालाय आणि सगळे चेक करतायत. लंच ब्रेक झालाय, जेवूया. इकडे वरण भात, इकडे सुकी भाजी, इकडे पातळ भाजी, चपाती, पापड आणि सलाड. तर गाईज, हा मित्र आहे योगेश आणि आमच्या जय जय स्वामी समर्थ सिरियलमध्ये तो असिस्टंट डिरेक्टर हे जवळजवळ सहा महिन्याचं काम करत होता आणि तो हिंदी भाषिक आहे, पण मराठी गाणं तो खूप छान म्हणतो. योगेश जी, कैसे हो?
बहुत अच्छा हूँ, तुम बताओ वैभव भाई.
और बहुत दिनों के बाद आप सेट पे आ गए.
हाँ, तुम तुम आप लोगों की याद खींच लाई.
अरे वाह वाह वाह, कैसे हो?
बहुत अच्छा है.
और एक हमारे व्यूअर्स के लिए एक गाना गाओ आप.
कौन सा गाना?
कौन सा भी गाओ, नहीं हिंदी गाओ, मराठी गाओ. मराठी आता है तो ओके.
एक मराठी गाता हूँ.
हाँ.
पायरी एक एक चरताना आई नव तुझे ओठ्याना, नाही सुध मला कनाची, भरले रूप तुझे डोल्याना, आयलो पायाशी आई तुझे, घे मना पदिरान गे, घे मना पदिरान. पालखीला नाचन गुलाल उरवून चैताचे महिन्यान गे, चैताचे महिन्या. घे आई तुझ्या देऊल साजतई गुलाले डोंगरान गे, गुलाले डोंगरान. पालखीला नाचन गुलाल उरवून चैताचे महिन्यान गे, चैताचे महिन्यान.
तर गाईज बघा तुम्ही, हा हिंदी भाषिक असून पण मराठी गाणं किती छान बोललेलं आहे. तर एक झलक फक्त दोन ओळी फक्त हिंदीतल्या होऊन जाऊ देत काही तर.
ओके.
हा.
शिव के रहते कैसी चिंता, साथ रहे प्रभु आठों यान. शिव के रहते कैसी चिंता, साथ रहे प्रभु आठों यान. शिव को भज ले सुख पाएगा, मन को आएगा राम, मन को आएगा राम. सुबह सुबह ले शिव का नाम, शिव आएंगे तेरे काम. सुबह सुबह ले शिव का नाम, कर ले बंदे ये शुभ काम. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
तर गाईज मला तर आवाज खूप आवडला. तुम्हाला कसा आवाज वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. भेटूया नंतर. आजच्या दिवसाचा शेवटचा क्लोज स्वामींवर चालू आहे.
Bye bye.
Bye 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 bye.
Pack up झालं?
Shri Swami Samarth.
Pack up झाला? श्री स्वामी समर्थ.
झालं पॅकअप.
ओके
उद्या सकाळी परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.
ओके, श्री स्वामी समर्थ. तर गाईज पॅकअप झाला आणि मी घरी आलो. घरी येऊन फ्रेश झालो, स्वामींना तिकडे दिवाबत्ती केली. तर आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग हा कसा वाटला हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखीन एका नव्या अशाच व्लॉगमध्ये. तर धन्यवाद.